सर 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 एक मिनिट. सर इकडे.
सिरियल नंबर पाच कुशल.
इकडे इकडे.
सिरियल सिरियल नंबर आठ जयप्रकाश. सिरियल नंबर नऊ अथर्व कांबळे. सिरियल नंबर दहा. आपल्या कागदामध्ये आपला पूर्ण डेटा असतो. खूप मेहनतीने आपण घेतलेला. सिरियल नंबर सतरा प्रकाश सेठ. आदित्य शिगवण, सिरियल नंबर एकवीस. सिरियल नंबर बावीस विवेक विवेकेश यादव विकेश यादव. सिरियल नंबर पंचवीस उत्कल.
सिरियल नंबर अठ्ठावीस कृष्णराम. तो पण ओप्पो कंपनीचा मोबाईल आहे, सात हजार पाचशे रुपये किंमत आहे.
सिक्स्टी नाईन सुधीर शिंदे हुसेन शेख. ओप्पो कंपनीचा मोबाईल आहे, किंमत सुमारे अकरा हजार पाचशे.
याच्यामध्ये असं झालं होतं की आपल्याकडे जवळपास आज आपण एकशे सत्तर जे मोबाईल जे गहाळ झाले होते किंवा चोरी झाले होते, असे एकूण एकशे सत्तर मोबाईल ज्यांची एकूण किंमत एकोणीस लाख एक्केचाळीस हजार आहे, हे आपण ते सर्व जे फिर्यादी आहे त्यांना परत दिलेले आहे. त्याच्यामध्ये आपले घाटकोपर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री देशमुख, आपली crime P I Kulkarni madam, तसेच पांडुरंग साळुंखे, दीपक भारती, निलेश पवार, अमोल सूर्यवंशी, अजय हिरे, बाळासाहेब गव्हाणे ह्या सर आणि रुपाली हाडवणे हा जो टीम याने अथक प्रयास मेहनत घेतली आणि यांनी हे जे मोबाईल आहे त्यांना परत केलेले आहे. असा जे अ, जे अ, मोबाईल परतीचा जो कार्यक्रम आहे, माननीय पोलीस आयुक्त साहेबाच्या मार्गदर्शनाखाली वेगळे वेगळे पोलीस स्टेशनमध्ये आपला सुरू आहे. यापुढे पण आपले जे मोबाईल आहे त्यांचा आपण शोध घेऊ आणि परत असा प्रोग्राम आपण राबवू. धन्यवाद.
अ, सर, अ, हे मोबाईल कुठून असं अ, सांगण्यात आलेलं आहे की पर राज्यातून सुद्धा रिकव्हरी केलेलं आहे, तर टीम वर्क कसं क- पोलीस प्रशासन काम करतं?
नाही, त्याच्यामध्ये काय त्याच्यामध्ये आपली काय एक टीम आपण नेमली होती, त्या टीमने काय यांच्यावर अहोरात्र मेहनत वगैरे केली आणि त्याच्यामध्ये जे मोबाईल आहे त्यांच्या त्यांनी शोध घेतला आणि ते मोबाईल परत आणलेले आहे. आता एकशे सत्तर मोबाईल आपण दिलेले आहे. या अगोदर पण आपण काही मोबाईल लोकांना दिलेले होते परत, यापुढे पण आपण अशी कारवाई करणार आहे. धन्यवाद.
काय सांगाल, आज आपल्याला मोबाईल अ, घाटकोपर पोलीस स्टेशनने वापस केलेला आहे, तर काय सांगाल आपण?
अ, तसं तर अ, मला खूप आनंद होतो आहे, कारण अ, सहा महिन्यानंतर हा माझा भावाचा मोबाईल मोटोरोला एज फिफ्टी आम्हाला परत मिळाला आहे. त्याच्यामुळे मी तर खूपच आनंदी आहे आणि घाटकोपर पोलीस स्टेशनचे मी खूपच आभार मानते, कारण त्यांच्या निमित्ताने आम्हाला हा मोबाईल अवेलेबल झाला आहे. धन्यवाद.
माझे नाव पल्लवी सुभाष पगारे. माझा हरवलेला फोन सापडलेला आहे. चिरागनगर घाटकोपर पोलीस स्टेशन. मी मुंबई पोलीसचे आभार मानते. Thank you.
अ, आज आपल्याला घाटकोपर पोलीस स्टेशनमधून मोबाईल वापस मिळालेला आहे, तर काय सांगाल आपण?
अ, सर्वप्रथम तर मी घाटकोपर पोलीस स्टेशनचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला माझा मिळवलेला फोन परत मिळावे. त्याचप्रमाणे सर्व पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे आपल्या पोलीस क कक्षाचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी मला जवळजवळ सहा महिन्यापूर्वी माझा फोन मिळा हरवला होता, तो मला दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
आज आपल्याला काय आनंद झाला आहे मोबाईल वापस?
खूप आनंद झाला. असं वाटतं की कुठली तरी गोष्ट गोष्ट मिळाली तर आपण अनएक्सपेक्टेड सोडून देतो की हा माझा वन प्लस टेन आरचा फोन होता.
कुठला मोबाईल दाखवा आपण तो मोबाईल.
जवळजवळ तीस तीस हजाराची त्याची किंमत होती. पण असं वाटलं नव्हतं की तो मिळेल, पण तो मिळाला. त्याच्याबद्दल खूप आनंद होतो. सर्वांचे आभार त्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद. अ, आज अ, घाटकोपर पोलीस स्टेशनमध्ये तुमच्याला मोबाईल वापस करण्यात आलेले, तर काय सांगाल?
सर, खूप खूप आभार की तुम्ही मला माझा फोन वापस दिला. घाटकोपर पोलीसवाल्यांनी हा फोन मला परत दिला. हा फोन तीस हजाराचा होता. मला सहा महिन्यापूर्वी हरवला होता, मला परत भेटला, मला खूप आनंद आहे. त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे आणि मी सांगू शकत नाही की मी किती आभार मान्य करते. Thank you so much.
अ, तुम्हाला आज मोबाईल वापस मिळालेला आहे, काय
माझा चार चार महिने झाले मोबाईल गेला होता फेब्रुवारी महिन्या महिन्यामध्ये. तर आहे ना, घाटकोपर पोलीसच्या म्हणजे चिरागनगर पोलीस चौकी यांचे मी आम्ही आ आभार मानतो. धन्यवाद.
घाटकोपर पोलीस स्टेशनने तुम्हाला मोबाईल आज वापस केलेला आहे, तर काय सांगाल?
घाटकोपर पोलीस चौकी चिरागनगर, त्यांचे त्यांचे खूप आभार आहे मला मोबाईल भेटल्याबद्दल.
आपण पाहू शकता की मुंबई पोलीस अ, घाटकोपर चिरागनगर पोलीस स्टेशनच्या मार्फत एकशे सत्तर मोबाईल जनतेला वापस करण्यात आलेले आहे. अ, ओला साहेबांच्या डी सी पी ओला साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे- ही कामगिरी अशी सतत चिरागनगर पोलीस स्टेशन, घाटकोपर पोलीस स्टेशन करत राहते. मागेसुद्धा अ, तीनशे मोबाईल वापस केले होते आणि आता एकदा एकशे सत्तर मोबाईल आणि अ, या मोबाईलची किंमत क नाही नाही म्हणता एकोणीस लाख एक्केचाळीस हजार. आपण जनतेचा पण मनोगत ऐकलेलं आहे की जनते जनता पूर्णतः अ, पोलीस प्रशासनावर आणि मुंबई पोलीसवर खुश आहे. तर आपण पाहू शकता, हे सगळं कामगिरी करणारे अ, पोलीस जे कर्तव्यदक्ष पोलीस आहेत, ज्यांनी पर राज्यातून, महाराष्ट्रातच नव्हे तर पर राज्यातून, जसं यू पी, बिहार, झारखंड या ठिकाणावरून हे सर्व मोबाईल हस्तगत करून जनतेला वापस केलेले आहेत. कॅमेरामॅन निर्मलसह मी विजय केदार, Marathi Network News, घाटकोपर.